शाबास.
मागच्या बाजूला बसलेले आपल्याला विनंती आहे, आपण थोडी खेळाडूंसाठी सगळ्यांसाठी जागा करून द्यायची आहे.
सत्तावन्न किलोची फायनल, प्रथमला पंचवीस आणि द्वितीयला एकवीस असं आहे आणि तृतीयला पंधरा हजार. लक्षात घ्या आता सत्तावन्न किलो आणि विशाल शिडीमकर
शहा यांचं मनपूर्वक स्वागत.
काळी चड्डी परिधान केलेला, अशाही स्पर्धेला रौप्य पदकाची कामगिरी करणार हा विशाल शिडीमकर.
बाबाजी दुसऱ्या आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी मान्यवर बोलू.
यस, दोन नंबर थांबा आता, एकच मिनिट थांबा.
लागली इकडं.
लागली आता भरपूर कुस्ती आहेत, जेवढे मान्यवर घेत आहे, कारण धीरजजी घाटे साहेबांची आणि पुनीतदादा बालनची सक्त आलेल्या सर्व पाहुण्यांचा यथोचित सन्मान आणि आपण ते अतिशय काळजीपूर्वक करतायत.
चला बासष्ट किलो मध्ये तयार राहायचंय. बासष्ट किलो. अनुष्का बालेकर पिंपरी चिंचवड लाल पट्टीमध्ये यायचंय. आकांक्षा जाधव निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
विशा विजय भाऊ गायकवाड सगळ्यांचा आदरातिथ्य ही संस्कृती म्हणून राख
पहिलवान तयार होऊन आकड्याजवळ यायचंय. अनुष्का भालेकर लाल,
रा
या ठिकाणी कॉलेजचे प्राचार्य आदरणीय दिलीप शेठ सर यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आकांक्षा जाधव निळा.
त्याचबरोबर आमचं या ठिकाणी
म्हणून राखावी भवतांच्या अंतरे, भाग्य येते तदनंतरे.
पोलीस कमिशनर आदरणीय अमितेशजी कुमार साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप शिक्षण प्रसारक मंडळी यांच्या वतीनं पुणे पोलीस कमिशनर आमचे पुण्याचे लाडके कमिशनर आदरणीय अमितेश कुमार सरांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. आपलं मनपूर्वक स्वागत साहेब. आपल्या सर्वांच्या चोख यंत्रणेच्या माध्यमातून या ठिकाणी ग्राउंडवरती अतिशय चांगला बंदोबस्त व्यवस्था या ठिकाणी चोख लागलेली आहे, त्याबद्दल देखील आपलं मनपूर्वक आभार साहेब.
एकसष्ट किलो तिसऱ्यासाठी ब्रॉन्झ पदकासाठी वैभव ठाकूर पुणे शहर लालपट्टी, अमोल वालगुडी वेल्हे निळीपट्टी तयार राहा. फायनलसाठी त्याच गटात एकसष्ट किलो ओमकार निगडे लालपट्टी, अभिषेक लिमान वेल्हे निळीपट्टी.
संघाचे डॉक्टर हार्दिक
एकसष्ट किलो फायनलसाठी आणि तृतीय क्रमांकासाठी तयार राहा. ही फायनल आहे.
त्याचबरोबर आमचे युवा मोर्चाचे आदरणीय दुष्यंतजी मोहोळ, त्याचबरोबर पुणेजी जोशी यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
वाह, साडे नऊशे पैलवानांचा सहभाग.
डॉक्टर प्रवीण यांचा सन्मान या ठिकाणी स्पर्धेसाठी.
अखंड महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राला ऊर्जा आणि चालना देणारा हा धाडशी निर्णय घेतला आणि ते धुरंधर नेतृत्व धीरजजी घाटे साहेब.
सत्तावन्न किलो वजन गटामध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये अहिल्या शिंदे इंदापूर प्रथम क्रमांक, वैष्णवी तोरवे द्वितीय क्रमांक. चला बासष्ट किलो अनुष्का बालेकर आकड्यावर यायचंय. आकांक्षा जाधव.
हॅलो हॅलो या ठिकाणी हॅलो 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 एस बी कॉलेजचे प्राचार्य आदरणीय दिलीप शेठ सरांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. हॅलो,
प्राजक्ता लांडगे आणि प्राची कोरपे कुस्ती लावायला चला, ठीक आहे, बोलवा.
या ठिकाणी आपल्या.